दोन हातात
सुपारीच आहे ना,
हाताला लागली तर सोडायचं, हात नाही
जाम दोन हाताने सोडायची नाही.
सोडव.
दादा सोडव, एका सोडव.
तो सोडेल कसा आता बघू.
ये ना, येऊ दे ना, कोणाला भेटली तरी काढा, हातात ठेवा, हातात ठेवा, वर काढा.
दादा, दादा तू हातात धर, दादा तू हातात धर.
हलक्या हाताने सोडा ना.
दादा.
अगं थांब ना, हाय गरम नाही काय.
काय आहे?
वर नाही, खाली खाली.
एकदाच सांगितलंय बाबांनी आता.
पुदिन्याची चटणी हो.
काय
पप्पीने अर्धा टोप संपवला. संपव.
वरून खाली पाच वेळा
पाठ देऊ. मम्मीचं पण नाही.
हो झालं ना, चला आंघोळ पाणी घ्या.
केली ना, बोलायचं ना, लक्ष कुठे तुझं?
बेडवर चढवायची, त्या बेडरूम मध्ये ते वाटतो.
तोंडात द्यायचं आणि तिला ते चावायचं सांगायचं. हो सॉरी, ओला खोबरा ना.
Mummy mummy mummy.
डोळे व डोळे. तू राख्या उठला काय? गेला.
ऑनलाईन आहे. सागर, झोप झाली काय? अरे मी 9 वाजेपर्यंत झोपलो होतो. अरे बस ना आयुष्यात.
नाही एवढी इम्पॉर्टंट.
नाही
नाही नाही, ती काहीतरी करते, थांबा.
तिला पुढे जाऊ दे.
पुढे.
प्रत्येक गोष्टीला तिला पुढे पाहिजे. पप्पी येते, पुढे ठेवायचं. हो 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 हो.
पहिले आंघोळ घाला.
हो ते झालं, ते आहे ना. हे पण बाजूला.
हळदीचं कशाला आणलं?
पाहिजे उतराय नको. उतरवायची आणि
ही आत्या आहे ना.
हो.
त्याला तो ड्रम ठेवायचा, ड्रमात शोधा.
हो, मोठं टप पाहिजे.
मोदी नको ना भाऊ.
तो जुनं होत नाही याला.
झूम कर ना, झूम कर ना.
अगं गरम आहे पाणी.
गार घे नाही तिथला ना. नाही गरम तुला एवढा गरम.
अगं थांब ना, हाय गरम नाही काय. थोडा कमी कर.
डोकी वाचायचं हो.
डोकी गार पाणी.
का गरम आहे?
गरम आहे थोडा.
गरम आहे म्हणतो. गरम आहे? नाही.
ए, मी थंडच पाणी आणलं होतं आणताना, काहीतरी सांगतोय. थंडी आहे आता.
त्याच्या पण वर डोक्यावर जरा पुढं काढा असं डोकं. वर एवढं गरम आहे. गार पाणी सवय आहे का?
छान.
इकडे असं ठेव, फिरव.
उठा उठा जरा.
वाईच वाईच इकडे असं समोर.
मग
पाट त्या खड्ड्यात बसव. थांब नाही ते ए माई, त्या खड्ड्यात बसव पाट. खड्ड्यात ते पाट बसल बसल.
शोधा, कोण पहिलं शोधतोय बघू आपण.
त्याच्यात ठेवलेलीच नसेल का? ठेवलेली असेल. त्यामुळे बसून नसते.
काय करायचंय?
दोघांनी शोधा.
काय शोधू, काय आहे त्याच्यात?
शोधायची.
पहिली भेटेल तिने हातात ठेवायची.
पहिल्या कोणाच्या हातात येतो.
ठीक आहे, भेटेल.
दोघांच्या हातात पहिली पकडायची.
आणि अजिबात मूठ सोडायची नाही. ही सोडवी अशी सोडवायचा प्रयत्न करायचा. तू ती सोडायची नाही.
पहिले ती लपून ठेव, ती शोधल कुठं हातात आहे.
हा, हातच लावून देऊ नको. आतमध्ये सुपारी बोटच लागतं कामाला.
भेटले नाही पहिले लपून ठेव हातामध्ये.
जर हात लागला
एक हात की दोन हात? एका हातात, दोन हात.
मजबूत आहे.
शोधा शोधा. असा शोधा.
तुझं एक हात, ते दोन हात, ते दोन हातात शोधणार.
नाही, एक हाताने शोध.
हात
शोधा, शोधा.
ठीक आहे, लागला हात सुपारीला.
आधी शोधा, ठेव आधी खाली ठेव. शोध ना आता. मग म्हटलं मोठं भांड घ्या. हा.
घे ना, घेऊ दे ना. कोणाला भेटले नाही काढा, हातात ठेवा.
आहे कुठे पण?
हातात ठेवा, वर काढा.
दादा दादा तू हातात धर. दादा तू हातात धर.
हलक्या हाताने शोधा ना.
दादा तू हातात धर. दादा
करायचं आहे.
दादा तू हातात धर.
लागली की सोडायची असते.
अरे एवढ्याच भेटतंय.
बाहेर उडून.
नाही नाही, नाही.
मी अंगठ्याच्या खाली दाबले.
मुद्दामून टाइमपास करताय, बघत नाही ना.
ए बघायचं.
बघायचं नाही, बघायचं नाही.
लागते ना सुपारी कसली आहे ती.
डायरेक्ट मूठ दाबायची. मला वाकून बघतोय.
हा, पाण्यात.
सुपारी नाही टाकलेली.
डायरेक्ट तुम्ही बघताय कशाला?
आईला खड्या
जाणवली की लगेच पकडायची.
मग आपण खडीसाठी मस्ती करत होतो.
एवढ्याशा सुपारी भेटत नाही त्यांना.
बारीक कर, बारीक कर अजून.
आता हे काढ, असं दोन हातात पकड. सुपारीच आहे ना,
पकड, हाताला लागली तर सोडायचं, हात नाही.
जाम दोन हाताने सोडायची नाही अजिबात.
दादा सोडव, एका हातात सोडव.
घे ती सुपारी.
बोट घाल म्हणतो, अंगठ्याने अंगठ्याने.
तो सोडेल कसा आता बघू.
डाव्या हो, डाव्या.
डाव्या हाताने.
जाम सोडू नकोस.
हाताला लागली नाही.
अरे वहिनी, सोडू नकोस हा, सोडू नकोस.
अजिबात नाही.
असा इकडे नाही, इथून इथून. ते बटन आहे, या बटन आहे.
दादा, दादा, सोडव, सोडव दादा.
सोडू नको, सोडू नकोस अजिबात. सोडू नको.
जरा ढिल्ली.
नको सोडू.
आणि नकल लावून ठेव, नकल लावून
परत लाग.
तू अशी ठेव ना.
हे थांब दे इकडं.
तुला तर असा हाताने कसं पण नाही, या अंगठ्याने.
पाच उचल काय माझा पाच.
भेटली, सोडला.
आता जाम तुम्ही सोडा.
तू दोन हाता ना, तू दोन हाताने सोडू.
दोन्ही हातात.
ए,
नाही, तू एकच हातान.
संपला.
हॅलो, पाठी ना जरा. हॅलो हॅलो, त्या साईडनं.
ए, ए,
जरी त्या झाला बटन तरी बस.
हा, वाईट टच होऊ दे.
टच कर फक्त सुपारीला, ते आपोआप हातात. सुपारीला टच कर वाईट.
अंगठा कुठे तो पहिला वरचा बोट, वरचा बोट काढ. काढ, हा इकडचा वरचा बोट काढ. नाही, नाही,
अरे एक बोट असं वाकडा कर त्याचा, एक बोट वाकडा कर, कर वाकडा एक बोट कर वाकडा.
सुपारी टच झाला हात तरी बस झाला.
हा, सुपारीला टच करा.
झाले ना?
झाला ना? ए सोड.
हा, मग ते सांगितलं. आता डायरेक्ट टाक.
ए थांब.
ए, हसू नको, ए, तो हसू नको, हसू नको, तो हसू एनर्जी घालवतो बरोबर.
आणि तो घेईल तो जास्त पुरुष लोक इथे
दादा.
नको नको.
ए, बोट मोडशील हा? ए,
लागला.
लावा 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 लावा.
चिमटाकड चिमटाकड बोटाला.
तुला फक्त त्या सुपारीला हात लावायचा आहे बस, मग ती मूठ सुटो नाही तर नको सुटून दे.
पहिला वरचा बोट.
नाही लागला.
एक वेळ.
बाहेर काढून ओढून दिले नाही होत.
लागलं लागलं लागलं.
नाही लागला. त्याला ठेवायचं.
नाही, मी इकडे लांब फेकला असता.
ठीक आहे.
आता तो उरलेलं तू कोण
साईडला उडा, तिच्या उडतच नाही.
इथं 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 वर.
बस झाला.
इथं वत ना पायावर, पायावर वत. वत सगळं. दे दीदीकडे ती परत.
ती उडवते अंगावरती. तेव्हा नाही जिंकणार.
असू दे, थांब तुला दाखवते.
मी जिंकणार.
ती चावण्याचा प्रयत्न करेल तेव्हा तू आतमध्ये घ्यायचं लगेच.
चावून द्यायचं ना.
अरे.
तिला चावून द्यायचं ना.
चावून द्यायचं नाही तिला, आतमध्ये खेचायचं लगेच.
एवढा मोठा
थोडं थोडं घे, थोडं घे. हा. साईडला.
आतमध्ये घे. तू प्रॅक्टिस पुढे या, पुढे या तुम्ही.
थोडा बाहेर ठेव रे.
लांब घे रे.
अरे तो आतमध्ये मला
हा थांब, मध्ये नको येऊ रे.
अशी मान मागे घेतली जाते.
पण घेऊन नाही द्यायचं. तुम्ही पकडलात तरी चालेल असं.
मान पकडले तरी चालेल.
आवळू नका म्हणजे चालेल.
नंतर मान पकडा.
आणि अशी मान धरली पण. ती धरली चालेल, त्याला नाही धरायची. वर जा. वर जा, जा.
वाढ जोरात.
ओ चावल बिवल.
चालेल चालेल, उठू दे, उठू दे.
वर घालत नाही, घे खेचून.
मुंडी पण हलते त्याची, काय करशील काय?
सेट करून घ्या आधी.
लक्ष ठेवून पटकन ओढ.
तो खाली भांगते ना.
तुला एवढा मोठा लक्ष जमल काय?
नाही, छोटा दिलाय बघ तोंड. हा.
कमी करायचं.
कमी कर जरा.
अर्धा चावून खा. थोडासा ठेवा.
नाही, तुम्हाला नाही.
तू चालू कर.
संकेत, तुला हात लावायचा तुला.
तू दोन नाही हात
अरे माझं
तू असा
तू हात नको लावू भावा.
अरे हा बघ मध्ये ते. मग असं असंच.
नाही, बसू दे ताट बस, ती मागं कशी एवढी होईल?
ती मागे होते, मी पडेल ना.
नाही पडत तू. मग अशी हात लावलेलंच खाली जमिनीला हात लाव ना. धर तू, धर.
नाही
ती देत नाही मग.
टाय वाजवा, टाय वाजवा.
खाऊन टाकायचं, टाकायचं, टाकायचं नसतो, खाऊन टाकायचा.
अरे तू मागं उभा राहा.
पाणी
अरे बापरे, दीदी बाजू इकडं.
असं असं कर. टोकना कुठे आहे? खाली खाली थोडं.
वहिनी उंच आहे त्याच्यापेक्षा.
वहिनी, वहिनी, मान थोडी खाली करा.
पाय फोल्ड कर.
पहिली उंच जास्त.
पडलंच नाही त्यांच्या डोक्यावर.
अजून थोडं, अजून.
नाकाला पिन लागेल तेवढं लक्षात ठेव.
पाणी डोक्यावर पडायला पाहिजे.
वाटते तू वाकू नको चला उभं टोकण्याने घ्यायचा.
काय मला काय काय?